लागलो बघा डासळाला एकदाशी. आता गौंड्याला आलो ठरवून ओके करून टाकलंय. लांबचा गौंडी बघितलाय बघा आता. त्यामुळं बिचारी गेली तोपर्यंत दुरळा देतो खान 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 डासळून. पुन्हा अजून बोंबलं येईल. ते पत्र ह्याच्यावर काढणं महत्वाचं आहे हो. पत्र काढलं का काय टेन्शन नाही. आम्हाला आला का हे अजून एक पार असती म्हणजे त्याला मित्राला बोलवलाय गाडीला, बरोबर पारच नाही हो.
हा.
नाही बाग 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 झाला असतं.
फोन लाग नाही का?
फोन त्याला लागत, त्याला लावलाय फोन, तिचा फोनच लागणार.
लांब आहे जवळ आहे घर त्याचं?
हा.
घर लांब आहे जवळ आहे?
जवळच आहे, आणा लागते जाऊन. भ्या वाटते का ह्याच्यावर.
वर येऊ का मी?
हा.
हा, वर येऊ का?
काय म्हणले? दमानं त्याला थांब गेले तो पण तुला बुकनाच करतो आता, सोडत नाही. कोंबी काढली म्हणजे पत्र बाटलं उकडा येतं या.
हा.
पत्रेला आडी गेडी घ्या येणार आहे.
खोर आहे का?
आईला नॅट लागते बरं का काय म्हणून.
लागणार तुला म्हणतो तू JCB लावण्यात काय तरी कर, असले अपघात ना रे.
तर आपल्याला अरे अरे पर गौंड्यानं आपलं का खाली पाडून पुन्हा साईडला काढूया.
कुठलं?
दगड साईडला काढायला सांगितली रे.
अरे तुला मी सांगतोय तसंच.
गडबडीने पाटणं काढूया हे ह्यांना बी. काय लागा ह्यात हे केलेलं का चांगलं गाण्याची सुद्धा ह्यात बिळायची लागा.
हा.
मग काय?
गाण्याचे?
मग काय?
गाण्याला बिल बिल कसं काय? पहिल्या पहिल्या काळात मातीशिवाय हे नाही म्हणते ना.
हा.
हा, कसं बांधलं असेल माती चिखल करायचा.
मग
तर शिमडी थाप तुम्ही असताना दिली का हे? का?
कधी बांधलं हे आम्हालाच माहित नाही.
होय, त्यातच राहताय गपचिप हे.
हा.
त्यातच राहता गपचिप.
मग काय लागा.
2 मिनिटं पार खाली एक पाहिजे रे.
पार एक खाल्लं होतंय बरं.
ते घेऊन येऊ त्या गाडीवर जाऊन लगेच.
हा.
गाडीवर जाऊन खाली मी डवाचलं ना, खर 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 लगेच लगेच पडते.
आम्ही एवढं खूप गरजेचं पाडणं अमोल भाऊ, खूप पाडणं गरजेचं आहे लय फास्ट. या आम्ही यायच्या आधी एवढं मला घेऊ शकशील मग जाऊन येऊन मग खाल्लं वर चढायची काहीच गरज नाही, खाल्लं जाऊ शकतोय आपण.
होय, भांड्यावर धुळा जाते म्हणाले.
जाऊ दे.
फाडच येणार आहे बघ हाताला.
हा.
फाडच येणार आहेत हाताला.
नाही, पत्र साईडला काढू, तुला सांगतो आयला काय आहे.
मग खालनच जास्त येत नाही र.
हा.
ते काय एवढं उंची आहे?
खाल्लं डायरेक्ट चार पाच दगडा पार लावली ना, डासा दे सगळं. हा, हा ना, अटकन राहा. ए, कुठं कुठे?
ए, सरावतात ना.
अरे होतंय का नाही? काय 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 जीशी बोलू आहे?
आ?
काय जीशी बोलू आहे?
जेसीबी ये ना एवढ्यासाठी बोलत कोणाला.
ती काय इथं आलाय जीशी, ती कोणाला जीशी चालू?
ते लोकांचा आहे रे, ती ये ना पाईपलाईन काम चालू गेलो तू त्याच्याकडे बिन.
हा.
ये ना.
कशाला थांब, काय करा माझी जेसीबी पाया आला, पाया सगळं ते पलीकडे साईडला खाजून घ्या जाण.
आणि एवढंच जास्त यार, पत्र बाद होईल जेसीबी रे.
पाया काढून नाही का?
हा.
पाया.
पाया काढायचा की.
ते त्याला काढा ठरलाय, तो काढा ठरला.
आपणच काढायचा, थोडं थोडं काढायचं. पाया कुठे निघते माळाला इथं?
नाही निघत.
3 फूट फाउंडेशन उचलायचं. अरे यात पाजर वळदार केला की इथं.
मिस्त्री म्हणलं माती टिकणार नाही, नाही म्हणलं ना.
ती तेवढी तार उचल र, लागते कशात तर.
थांब थांब.
लाकडं उभं राहू नका ए.
नाही काय होत त्याला.
लाकडं कुजले ते आत जाताल, काय होत नाही.
पत्रा लावून घेत काय पाक.
कसं त्याने माती टाकले मध्ये बघा.
पहिली बांधकाम मातीनच करत.
ए, जा तिकडे, तिकडे जा खाली. लांब बसा तिकडे. बापू, बापू, जा पलीकडे. पलीकडे जा.
बापून धरून हाणगी.
आबाला लावलाय चटणी हाताला.
होय.
चान्स घाला तोपर्यंत म्हणलं तुला अर्जंट ही पटणार आहे.
पाडून देत नव्हते ते.
हं.
लगा ह्या पावसाळ्यात तुमच्या बोकांडी घर पाडणार होतं.
पसारा काढ ना.
हा.
पसारा काढ ना.
अरे पण पावसाळ्यात तुमच्या बोकांडी घरी पाडणार होतं.
पडणारच होत.
हा.
घर काय आता लय झाले, लाकडं आत कुजली पाक.
पाक कुजलंय म्हणलं.
ह्याच्या खालचा पत्रा तेवढा गांजलाय बघ.
ह्या भितडातला तेवढा का?
हम्म.
पत्र त्या काळाचं वर नेलं होतं पहिलं रे.
मग काय
आहे का नाही? सिमेंटची ते तेवढं ताप देते ना वर्षा पा 15.
एवढं वरच हे सिमेंट आहे ना, बाकी सगळं माती झालं.
हातानं ढकल काय, हातानं ढकल. हा, अपदायला लागत नाही. ठीक आहे.
पत्र्याला जपून चप्पल आहे का पायात?
आहे की. हा, काही फड यायला लागला का अमोल भाऊ?
हा.
एवढं लय
पा 15 हळूच काढा लागते. ढकल. आबा चटणी द्यायला लावलाय.
आबाला चटणी देऊन यायला म्हणलं, ऑर्डर लई पडली ते पेंडिंगला.
हा, ढकल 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 बाय. हातानं हातानं टाक उचलून. हा.
कोर पडली का नरड्याला?
हो. चिन्ह असल्यावर घर पा. हा. लागल. आता एक साईड थोडीच राहिली बा, झाला ते. ते झालं की.
हम्म.
हा, होय.